मृणालिनी चितळे यांच्या घर नावाचं बेट या कथासंग्रहातली कथा आहे. कथेचं नाव आहे नातं घराशी. अभिवाचक वसुंधरा पर्वते. उद्या मध्यरात्रीपासून पेट्रोलचा भाव वाढण्याची शक्यता ही बातमी वाचून आदिती पेट्रोल भरण्यासाठी बाहेर पडली. पंपावर खूप मोठी रांग होती, जास्त करून रिक्षा आणि टू व्हीलर्स. सकाळचे फक्त नऊ वाजले होते, पण ऊन चांगलंच तापलं होतं. रांग हळूहळू पुढे सरकत होती. तिने घड्याळात पाहिलं. तिला येऊन फक्त पाच सात मिनिटं झाली होती, पण घामाचे दोन ओघळ मानेवरून घरंगळत आतपर्यंत पोचले. अजून पंधरा वीस मिनिटं तरी नक्कीच थांबावं लागणार होतं. जावं का परत? आजच्या ऐवजी उद्या पेट्रोल भरलं तर असे कितीसे पैसे वाचणार आहेत? लिटर मागे दोन रुपये चोवीस पैसे म्हणजे पाच लिटर मागे जेमतेम दहा बारा रुपये. अवघ्या बारा रुपयांसाठी आपण असं उन्हात तळपत उभं राहिलो हे पिढींना कळलं तर तर त्यांना मनापासून बरंच वाटेल, आणि आईंना नाही, त्या मात्र कासावीस होतील. इतक्यात एक होंडा सिटी पंपाच्या दिशेने आली आणि तिच्यापाशी हळू झाली. गाडी आईंचीच तर नाही ना? आतलं काही दिसत नाहीये. तिला धडपणी त्यांच्या गाडीचा नंबर पण आठवेना. रंग मात्र हाच, आकाशी. गाडी हळू झाली पण थांबली मात्र नाही. तिथली एकंदर गर्दी पाहून पुढे निघून गेली. आधी तिला उगाचच हायसं वाटलं. तिने परत घड्याळ पाहिलं. फक्त सव्वा नऊ वाजले होते. अजून दहा पंधरा मिनिटं या उन्हामध्ये उभं राहायचं होतं, आणि तेही बारा रुपये वाचवण्यासाठी. याबद्दल तिचा तिलाच राग यायला लागला. पण प्रश्न बारा रुपयांचा नाहीच आहे मुळी. प्रत्येक गोष्ट वेळच्या वेळी करण्याचा आहे. बाबांना तर कोणत्याच गोष्टीला उशीर केलेला आवडायचा नाही. साधं लायब्ररीचं पुस्तक परत करताना उशीर झाला म्हणून दोन रुपये दंड भरायला लागला तरी ते रागवायचे. त्यांच्या मते प्रश्न दोन पाच रुपयांचा नसतो, प्रश्न असतो तत्वांचा. तीच तत्वनिष्ठा आपल्यात आली असणार. एरवी बारा रुपयांसाठी इथे ताटकळायचं म्हणजे फारच झालं. तिने स्वतःची समजूत घातली. रांग पुढे सरकत होती. तिच्या पुढे आता दहा बारा जण उभे होते. त्यातला एक जण तावातावानी सांगायला लागला, सालं एकच लिटर पेट्रोल देणार म्हणतात, टाकी फुल केली तर यांच्या बापाचं. पुढचे शब्द तिच्या कानामध्ये शिरलेच नाही. तिला एकदम तिडीक आली. म्हणजे दोन रुपये चोवीस पैसे वाचवण्यासाठी आपण या उन्हात सकाळपासून उभे आहोत तर त्यासाठी आता एक क्षण सुद्धा थांबायची तिची तयारी नव्हती. कायनेटिक सुरू करून ती परत फिरणार एवढ्यात तिच्या लक्षात आलं की गाडी रिझर्व्हवर येऊन दोन दिवस उलटून गेलेले आहेत. आज पेट्रोल टाकलं नाही तर चिनूला डान्स क्लासला पोचवता येणार नाही.
पण ती ऐकणार नाही. म्हणजे येता जाता रिक्षा, साठ सत्तर रुपयांचा चुराडा. तिने मुकाट्याने कायनाटिक बंद केली. तिचा तिला खूपच राग आला. तत्वाबित्वाच्या गोष्टी खिशात पैसे खुळखुळत असताना बोलायला ठीक असतात. आज आपण इथे तडफडत आलोय ते पैसे वाचवण्यासाठी, आणि अजूनही इथे थांबणार आहोत ते सुद्धा तेवढ्यासाठीच. मिनिटागणिक उन्हाचा तडाखा वाढत होता. तिचे गाल मघाशीच लाले लाल झाले होते. आता डोळेही तळावल्यासारखे वाटायला लागले, रागानी आणि उन्हानी सुद्धा. लॅच उघडून लतिका घरी आली. पर्स सोफ्यावर भिरकावून देऊन तिने घाईघाईने पंखा सुरू केला. डोळे मिटून ती सोफ्यावर पहुडली. विमलने आतून गार पाण्याचा ग्लास आणून दिला आणि तिची चाहूल लागून टायची गाठ बांधत प्रभाकर बाहेर आला. सूट बूट टाय म्हणजे कुठली तरी एक्झिक्युटिव्हची मीटिंग असणार. एवढ्या उन्हाळ्यात कसं सहन करतात हे लोक कोण जाणे. सगळीकडे एसी असला म्हणून काय झालं. अगं बघतेस काय अशी, जीभून येताना पेट्रोल टाकलंस ना? प्रभाकरच्या शब्दांनी ती भानावर आली. आ पेट्रोल नाही म्हणजे राहिलंच. राहिलं? कमाल आहे. तेवढ्यासाठीच तर मी तुला मोबाईल केला. फार विसरतेस तू आजकाल. होतंय खरं तसं. होतं काय होतं, अक्कल गहाण टाकून जगायचं ठरवल्यावर असंच होणार. डॅमिट, माझी गाडी रिझर्व्हवर आली आहे म्हणून बाईसाहेबांना फोन केला तर त्या आपल्याच तोऱ्यात. तुझ्याऐवजी तुझ्या ड्रायव्हरलाच मोबाईल घेऊन द्यायला हवा होता. प्रभाकर तणतणत बाहेर पडला. तो पूर्णपणे पेटला होता. पेट्रोल पंपावरची रांग बघून तो अजूनच पिसाळणार याची लतिकेला खात्री होती. आणि तिथे तिथे त्यांनी अदितीला पाहिलं तर तर नेहमीसारखाच तिचा पाणउतारा करेल का तो? तिला ती कल्पनाही नकोशी वाटली. ती उठून तडक स्वयंपाकघरात गेली. सावित्री काकू स्वयंपाक करून गेलेल्या दिसत होत्या. टेबलही लावलेलं होतं. ती आता खोलीकडे वळली. खोलीमध्ये खूप पसारा पडला होता. काल तिने पुस्तकांचं कपाट काढलं होतं आवरायला. त्यांचा ढीग तसाच होता. आवरण्यासारखं खूप आहे हे पाहून तिला जरा बरंच वाटलं. पहिलं पुस्तक उचललं तो आशा बघेचा कथासंग्रह होता. आधी तिने तिची आवड लक्षात घेऊन भेट दिलेला. त्या पुस्तकाची पानं चालता चालता आधी तिचा लाले लाल चेहरा तिच्या डोळ्यासमोर उभा राहिला. पराग बरोबर पहिल्यांदा घरी आली तेव्हा अशीच लालबुंद झाली होती. दोघंही बॅडमिंटन कोर्टवरून परस्पर घरी आले होते. तिचा नितळ गोरा रंग, शेलाटा बांधा आणि पारदर्शी काळे भोर डोळे. डोळ्यात वय वर्ष अठराचा हसरा नाचरा भाव. पाहता क्षणीच आदिती आवडली आणि मग जास्त जास्तच आवडत गेली.
अदितीला बॅडमिंटन खेळायला अतोनात आवडायचं. कधी कुणाचे वाढदिवस, मित्रमैत्रिणींकडे पार्ट्या असल्या तरी खेळ बुडवून जायला ती काही तयार व्हायची नाही. परागला ते अजिबात आवडायचं नाही. यावरून सुद्धा पुढे पुढे दोघांचे खटके उडायला लागले. अर्थात खटक्यांचं हे एकमेव कारण नव्हतं. मुळात अदितीसारखी स्वतंत्र बाण्याची मुलगी आपल्या परागच्या प्रेमात पडलीच कशी हे तिला न उलगडलेलं कोडं होतं. अदितीच्या जागी दुसरी कोणी असती तर आपल्या पैशावर डोळा ठेवून परागला गटवलं असं म्हणता आलं असतं. पण अदितीचं काही तसं नव्हतं. साड्या, दागदागिने, ऐशाराम कशा कशात तिचा जीव रमला नाही. परागला बदलवायचा तिने खूप प्रयत्न केला. सात आठ वर्ष मनापासून केला, पण ते काही शक्य होईल असं दिसेना. तेव्हा ती निमूटपणे परागच्या आयुष्यातून नाहीशी झाली. जी गोष्ट अनेक वेळा प्रभाकरच्या बाबतीत आपल्याला करावीशी वाटली पण करता आली नाही, ते करण्याचं धारिष्ट आदितीने दाखवलं म्हणून तिच्याविषयी वेगळंच ममत्व आहे आपल्या मनात. असेलही. परागचं लग्न मोडलं म्हणून आपल्याला वाईट वाटलं, पण जास्त वाईट वाटलं ते आदितीची आताची फरफट बघून. घटस्फोट घेताना तिने जरा तरी विचार करायला हवा होता. त्या दोघींची जन्मभराची आर्थिक जबाबदारी चुटकीसरशी उचलण्याची प्रभाकरची ताकद असताना तिने काहीच मागितलं नाही. जेमतेम चिनूचा खर्च निघेल एवढीच काय ती पोटगी तिला देण्यात आली आणि तिने ती मान्यही केली. आणि यातून काय साधलं तिने? आयुष्यभराची वणवण. आणि अर्थात याला दुसरा पर्यायच नव्हता. प्रभाकर सारखा सर्व शक्तिमान माणूस तिच्या विरुद्ध उभा ठाकल्यावर ती अश्राफ पोर काय करू शकणार होती? याचे हात वरपर्यंत पोचलेले. आता तर चिनूचा ताबा परत मिळवण्यासाठी त्याची धडपड चालू आहे. त्या आठवणीने तिचा जीव कासावीस झाला. पसारा तसाच टाकून ती पलंगावर जाऊन आडवी झाली आणि डोळे मिटून नुसतीच पडून राहिली. लतिका, अगं जेवायला येतेस ना? सुमतीबाईंची खणखणीत हाक तिच्या कानावर आली. लतिका दचकून उठली. असा कसा वेळ डोळा लागला आपला. स्वतःला सावरत ती टेबलापाशी गेली. काय ग, अशी का दिसतेस? बरं बिरं नाही का तुला? सुमतीबाईंनी विचारलं. तसा तिने केसावरून उगाचच हात फिरवला आणि समोरच्या भल्या मोठ्या आरशात तिला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं. गेल्या कित्येक दिवसात तिने केस डाय केले नव्हते आणि सुमतीबाईंच्या काळ्याभोर केसात मात्र तिने कधीच रुपेरी छटा पाहिली नव्हती. त्यांनी त्यांच्या दाट केसांचा आंबाडा घालून त्यावर नेहमीसारखं गुलाबाचं फूल कोचलं होतं.
प्रभाकर येणार आहे का जेवायला? त्यांनी विचारलं. त्यांच्या प्रश्नामुळे तिच्या लक्षात आलं की तिने प्रभाकरला जेवणाविषयी काहीही विचारलेलं नाही. नक्की नाही, तिने मोघम उत्तर दिलं. पण मग खाऊन तरी गेला का हा काही? त्यांनी विचारलं. याचंही उत्तर तिला माहीत नव्हतं. ती गप्पा बसली. विमल, साहेबांनी नाश्ता घेतला होता का ग? त्यांनी अकारण आवाज चढवून विचारलं. नुसतं दूध आणि टोस्ट खाल्ला. बरं तर बरं, विमल आहे घरात म्हणून चाललंय. सुमतीबाई तोंडातल्या तोंडात पण तिला ऐकू जाईल इतपत मोठ्यांदा म्हणाल्या. सुमतीबाईंनी जेवायला सुरुवात केली. लतिका मात्र पानात रेघा ओढत होती. तिचं जेवणात अजिबात लक्ष नव्हतं. पण ही काय आजची गोष्ट नव्हती. जेवणाचं जाऊ द्या, संसारात तरी कुठे हिने मनापासून लक्ष घातलं. हिचं नशीब म्हणून प्रभाकर सारखा सर्व गुणसंपन्न नवरा हिच्या वाट्याला आला. काहीही न करता ऐश आरामात लोळत आयुष्य काढायचं ठरवलं असतं तरी सुद्धा अवघड नव्हतं त्याला. नानासाहेबांनी तरी दुसरं काय केलं? बाप जाद्यांनी सावकारी करून गडगंज पैसा करून ठेवला होता, त्यावर आयुष्य काढलं त्यांनी. पण प्रभाकरचं काही तसं नव्हतं. बसून खाणं त्याच्या स्वभावातच नाही. शिवाय बुद्धिमत्तेचं वरदान लाभलेलं. एक एक व्यवसाय उभा करत गेला आणि अफाट नाव लौकिक मिळवला, मान सन्मान मिळवला. पण हिनी काही त्याला साथ दिलेली नाही. किती हौसमौज पुरवली तिची. परदेश प्रवास, भारी भारी वस्तू, शिवाय धुतल्या तांदुळासारखं स्वच्छ चारित्र्य. पण हिला त्याची काही किंमत नाहीये. आपणहून त्याच्यासाठी काही केलंच नाही तिने. नाही तर आपण नानासाहेबांना आवडतो तसा साज शृंगार करण्यात उभी हयात घालवली आपण. त्यांना खुश ठेवण्यासाठी पावलोपावली धडपडलो. सर्वात पहिल्यांदा बिनबायांचं ब्लाऊज घातलं तेव्हा दोन्ही खांद्यांवरून पदर घट्ट लपेटून घेतला. तो दूर केला तो गाडी गल्लीतून बाहेर पडल्यावर. आपल्याकडे पाहताना त्यांच्या नजरेत उमटलेलं कौतुक पाहून जीव भरून पावला आपला. त्यांच्यासाठी मांस मच्छी खायला शिकलो, काट्या चमच्यानी जेवायला शिकलो. दशग्रंथी ब्राह्मणाच्या घरात लहान मोठ्या मोठ्या झालेल्या आपण, पण नानासाहेबांना आपलंसं करायला किती सहजपणे बदललो आपण. सहजपणे? त्या स्वतःशीच उदासपणे हसल्या. ताई कौतुकाने म्हणायची की दुधात साखर मिसळावी इतक्या सहजपणे तू नानासाहेबांशी एकरूप झालीस हो. पण हे एकरूप होणं किती वरवरचं होतं, किती जीव घेणं होतं ते कुणालाच माहीत नाही. नवऱ्याचं घराबाहेर पडणारं पाऊल आवरण्यासाठी आयुष्यभर नटलो सजलो आपण, पण एवढं करूनही त्यांना बांधून नाही ठेवू शकलो. त्यांची एक एक आई, पहिलाच भात संपला नाही अजून. विमलला वरण परत गरम करायला सांगू का? लतिकेच्या प्रश्नाने त्या भानावर आल्या. आपल्याबद्दल एवढी आस्था दाखवते ही मुलगी, पण प्रभाकरबद्दल एवढी उदासीन का? आजकाल त्याचं ड्रिंक्स घेणं फार वाढलंय, पण हिचं काही लक्ष नसतं त्याच्याकडे. आपल्यासारखे भोग हिच्या वाट्याला येत असते तर कळली असते किंमत तिला नवऱ्याची. कल्पनेतही त्यांना ठसका लागला. रागाच्या भरात किती भलभलते विचार येतात आपल्या मनात. प्रभाकर विषयी असं काही मनात यावं या कल्पनेनेही त्यांना अपराधी वाटायला लागलं. त्यांनी जेवणावर लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न केला. गवारीची भाजी मागून घेतली. दुसऱ्या भांड्यात मेथीची भाजी होती, वाडग्यात मुळ्याची कोशिंबीर. म्हणजे एकही पदार्थ प्रभाकरच्या आवडीचा नाही. पीडी कंपनीचा मालक तो घरी उपाशीच राहिला असता. बरं झालं बाहेर जेवतोय. याबाबत लतिकेला काही सांगून उपयोग नाही. आपली उभी हयात हिला सांगण्या समजावण्यात गेली. तिने कधी दुरुत्तर केली नाही, पण आपल्या वागण्यामध्ये कधी बदलही केला नाही. ती समोर बसली की काय बोलावं हे काही कळत नाही. दडपण येतं तिच्या न बोलण्याचं सुद्धा. आदितीचं मात्र तसं नव्हतं. ती होती तोवर घरात कसं चैतन्य होतं. तिने घर का सोडलं आणि फकीरासारखं आयुष्य का पत्करलं हे तर आपल्या समजशक्तीच्या पार पलीकडचं आहे. या नवीन पिढीचं आपल्याला काहीच कळत नाही. त्यांच्या हट्टीपणापायी बिचाऱ्या चिनूची मात्र वाताहत झाली. तीन खोल्यांच्या कोंडवाड्यामध्ये जीव उबला असेल माझ्या बाईचा. प्रभाकरला लवकर काहीतरी करायला सांगायला हवं. दाराची घंटी वाजली आणि वाजतच राहिली. पराग वाटतं असं म्हणत सुमतीबाई ताडकन उठल्या. त्यांच्या मनाची मरगळ कुठल्या कुठे पळाली. विमल, विमल, दार उघड लवकर. पराग धावतच आत आला. हातातली ब्रीफकेस त्यांनी सोफ्यावर भिरकावली. हाय दादीमा असं म्हणत तो सुमतीबाईंच्या गळ्यात पडला. अरे आलास कधी? निदान फोन तरी करायचास. सिंगापूरहून येऊन दोन दिवस झाले, मुंबईतच होतो नंतर. आईला फोन केला होता की. आई, तू बोलली नाहीस का आजीला? एनिवे, तुम्हाला भेटायला धावत घरी आलो. दोन वाजता बॉसला गाठायचंय, ऑर्डर आहे तशी. बॉस काय रे म्हणतोस बापाला? त्याच्या डोक्यावर टप्पल मारत सुमतीबाई म्हणाल्या. आता आल्यासरशी जेवून जा, मी हवं तर सांगते तुझ्या बॉसला. काय आहे जेवायला? टेबलावरच्या भांड्यांमध्ये डोकावून पाहत त्यांनी विचारलं. त्याच्या तोंडाला येणारा दारूचा वास लतिकाला जाणवला. छट, हा पाला पाचोळा आपल्याला नाही पाहिजे. विमल, डबल ऑमलेट टाक पटकन, तो ओरडला. कशी झाली ट्रीप? काहीतरी विचारायला हवं म्हणून लतिकाने विचारलं. Fantastic, damn successful. पन्नास लाखाचं कॉन्ट्रॅक्ट घेऊन आलोय. आज रात्री आम्ही सेलिब्रेट करायचं ठरवलंय मेरेडियनमध्ये. सुमतीबाई देशपांडे, तुम्ही यायचं बरं का, झकपक तयार होऊन या. नानासाहेबांबरोबर जायचात ना त्याच स्टेजात. पराग न राहून लतिका ओरडली. राहू दे ग, पोरं येतो अजून.
हं, तुला बाकी काही सांगायला नको हो आजी, सांगायला हवं आमच्या महासाहेबांना. आई, नीट तयार होऊन ये हं, आज स्पेशल गेस्ट आहेत आपल्याबरोबर, डॅड सांगतील तुला. किती बोलशील, जेव आधी, विमलने ऑमलेट आणलेलं पाहून सुमतीबाई म्हणाल्या. त्यांनी पहिला घास घेताच मोबाईल वाजला. क्षणाची म्हणून उसंत नाही बापलेकाला, त्या कौतुकाने म्हणाल्या. Oh yes yes yes, I will come, no problem. आई डॅडला बोलायचंय तुझ्याशी. लतिकाने फोन घेतला. हॅलो लतिका, संज्योतचं नक्की झालं. कोण संज्योत? कोण संज्योत काय, संजीव सेठची मुलगी. दोघं भेटले सिंगापूरला. बापलेक एकमेकांना भेटायला सिंगापूरला गेले होते? Don't be silly, ते दोघं नाहीत. आपला पराग आणि संज्योत भेटले. दोघांचंही हो आहे. परागशी मी कालच बोललो, राजीवशी आज बोलणं झालं. त्या सगळ्यांबरोबर आज मेरिडियनला डिनर ठेवलेला आहे नऊ वाजता. चिनूला घेऊन ये, रश्मी येणारच आहे. कोण रश्मी? ओहो, you must go to a psychiatrist. Rashmi म्हणजेच राजीवची धर्मपत्नी. समजलं? गेल्या आठवड्यात सांगितलं होतं तुला. आईलाही नीट सगळं सांग, नाही तर असं कर, तिलाच दे फोन. तुझ्याकडून तेवढीही अपेक्षा करणं चूक आहे. तिला स्पष्ट आठवत होतं, गेल्या आठवड्यात त्यांनी परागसाठी चार पाच प्रपोजल्स आणली होती. कुणाचे वडील डायमंड मर्चंट होते तर कुणाचे नंबर एकचे कार्डिओलॉजिस्ट. हे सगळे त्यांच्या तोडीस तोड. ती कुणाकुणाची माहिती लक्षात ठेवणार आहे? पण हे सगळं प्रभाकरला ऐकवायची तिची काही इच्छा नव्हती. तिने काही न बोलता फोन सुमतीबाईंच्या हातात दिला. काय सांगतोस काय? त्या आनंदाशी अतिशयाने ओरडल्या. पराग काही बोलला नाही मला, बदमाश कुठचा. चिनूच ना, आहे लक्षात, ठेवते फोन. पराग, तू म्हणजे ना अगदी छुपा रुस्तुम आहेस बघ, त्याचे केस गदा गदा हलवीत त्या म्हणाल्या. आजी ग, असं म्हणत तो त्यांना बिलगला. हे बघ, मला आधी नीट सांग, कुठे आणि केव्हा भेटली संज्योत तुला, आणि कशी आहे दिसायला आणि करते काय, नीट सांग मला. हं. त्या दोघांनाही लतिकेच्या अस्तित्वाचं भान उरलंच नाही. पण लतिकेच्या डोळ्यासमोर मात्र पेट्रोल पंपावर रांगेत उभी राहणारी अदिती आली. क्रमशः.